महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. खोटी माहिती देऊन काही महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. या महिलांना योजनेच्या माध्यमातून दिलेले पैसे सरकार परत घेणार की नाही याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना प्रश्न विचारल्यानंतर त्या म्हणाल्या, असं कोणी म्हटलं की पैसे परत घेणार नाही. सरकारी चलनाच्या माध्यमातून ते पैसे राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये येतील. राज्य शासनाची तिजोरी असते, त्यासाठी अर्थ नियोजन विभागाशी आमचा संपर्क चालू आहे. या विभागाच्या माध्यमातून रिफंड हेड परतावा अधिकारी तयार करून देतील. त्या माध्यमातून हे पैसे राज्याच्या तिजोरीमध्ये परत येतील. हे पैसे लोकउपयोगी, लोककल्याणकारी कामांसाठी, योजनांसाठी वापरले जातील. इतर योजनांमध्ये जशी रुटीन रिफंड सिस्टीम असते तशीच प्रणाली इथे देखील सुरू होईल. ज्यांनी चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे पैसे देखील राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये परत येतील. आदिती तटकरे यांच्या या उत्तरानंतर त्यांना प्रश्न विचारण्यात आला की 4500 महिलांनी स्वतःहून पुढे येत त्यांनी अर्ज मागे घेतले असले तरी अजून अनेक महिला आहेत ज्या चुकीची माहिती प्रदान करत या योजनेचा लाभ घेत आहेत. त्या स्वतःहून पुढे येऊन अर्ज मागे घेत नाहीत, त्यांना सरकारने दिलेले पैसे परत घेतले जाणार का? यावर आदिती तटकरे म्हणाल्या, आमची स्वतःची अर्ज पडताळणी व्यवस्था आहे. त्या अंतर्गत आम्ही परिवहन विभागाबरोबर काम करत आहोत. ज्या महिलांनी उत्पन्नापलीकडे जाऊन या योजनेचा लाभ घेतला असेल त्या या अर्ज पडताळणी प्रक्रियेद्वारे समोर येतील. यानंतर आदिती तटकरे म्हणाल्या, आम्ही सर्वजण अर्जाची पडताळणी करणार आहोत. आतापर्यंत 4500 महिलांनी स्वतः पुढे येत आपले अर्ज मागे घेतले आहेत. त्याचबरोबर इतरही लाडक्या बहिणींना आम्ही आवाहन करत आहोत की अशा पद्धतीने त्यांनी चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि आपला अर्ज मागे घ्यावा. तर यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. ज्या ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या योजनेच्या नियमात बसत नाहीत अशा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी देखील या योजनेचे फॉर्म भरून पैसे घेतले आहेत. त्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे पैसे परत घेतले जाणार आहेत. यामध्ये अंगणवाडी सेविका असतील किंवा सर्वसामान्य महिला असतील, कुणावरही दया माया करुणा दाखवली जाणार नाही असं स्पष्ट सरकारने सांगितलेलं आहे. तर ज्या ज्या महिलांनी या योजनेचे पैसे उचलले आहेत, ज्या महिला या योजनेमध्ये बसत नाहीत, ज्या महिला या योजनेच्या नियमामध्ये अटीमध्ये बसत नाहीत, अशा देखील महिलांनी या योजनेचे पैसे उचललेले आहेत आणि आता हे सरकार या महिलांकडून हे पैसे आता परत घेतले जाणार आहेत अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.